गुड मॉर्निंग, नमस्कार. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सकाळचे सात वाजलेत आणि मी आलो आहे आज शूटिंगला. आज मी तुम्हाला शूटिंगचं लोकेशन, शूटिंग कशी असते हे सर्व काही दाखवणार आहे. चला शूटिंगला. ही आहे माझी व्हॅनिटी व्हॅन. चला व्हॅनमध्ये जाऊ, बॅग ठेवू आणि लोकेशनला जाऊ. तुम्ही बघू शकता व्हॅनिटी व्हॅन. व्हॅनमध्ये सर्व सुविधा असतात. ए सी असतो, सोफा असतो. व्हॅनमध्येच आम्ही सकाळचा नाश्ता, दुपारचा लंच आणि विश्रांती घेत असतो. तुम्ही बघत असाल समोर आरसा आहे. या आरशासमोरच आम्ही मेकअप करत असतो आणि मेकअप करून लोकेशनला जातो. चला मित्रांनो, लोकेशनला जाऊ आपण. मित्रांनो, हे आहे आपलं आजचं लोकेशन. आपण आलो आहोत लोकेशनला. तुम्ही बघू शकता वाडा, खूप मोठा असा वाडा आहे. चला तर आपण या वाड्याच्या आत जाऊ. या वाड्याच्या बाजूला अजून तीन वाडे आहेत, म्हणजे टोटल चार वाडे आहेत. आज या चारही वाड्यांवरती शूटिंग होणार आहे. तुम्ही बघू शकता समोर मारुतीचं मंदिर आहे, त्यांचा आशीर्वाद घेऊ आणि पुढे जाऊ. चला, आणि समोर आहेत आपले राजे. चला महाराजांचा आशीर्वाद घेऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला मित्रांनो, वाड्याच्या आत जाऊ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं दिव्य हे आहे. मित्रांनो, बाजूला एक महादेवांचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, आतमध्ये देवी देवतांच्या मूर्ती आहेत. चला नमस्कार करू. तुम्ही पाहू शकता सुंदर अशा मूर्ती आहेत. चला भोलेनाथ बाबांचा आशीर्वाद घेऊ. तुम्ही बघू शकता बाजूला एका कलाकाराचा मेकअप चाललाय. चला आपण बाहेर जाऊ. अ, तुम्ही समोर पाहू शकता मोठमोठ्या ढाल आणि तलवारी आहेत. आणि बाजूलाच एक दरवाजा आहे. दरवाजाच्या बाहेर जर गेलं तर तुम्ही एक, तुम्हाला एक प्रचंड मोठी अशी पार्किंग दिसेल आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे.
याच वाड्याच्या बाजूला अजून एक वा मोठा वाडा आहे. अ, चला आपण त्या वाड्यामध्ये जाऊ. आणि विशेष म्हणजे आज याच वाड्यामध्ये आपली शूटिंग होणार आहे. तुम्ही तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कॅमेरामन कॅमेराची शूटिंग करतोय आणि आजूबाजूला प्रोडक्शनवाले उभे आहेत. अ, मित्रांनो, अजून शूटिंग सुरू व्हायला वेळ आहे, तोपर्यंत आपण वाडा बघून येऊ. चला. अ, खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे, पक्ष्यांचा आवाज येतोय, किलबिलाट. अ, अजून एक समोरच एक लोकेशन आहे, चला आपण आतमध्ये बघू. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं लोकेशन आहे. मित्रांनो बघा, समोरच एक पाळणा आहे. चला त्या पाळण्यामध्ये बसू, थोडासा एन्जॉय करू. खूप दिवसानंतर पाळण्यात बसतोय, बालपणीची आठवण झाली, खूप छान वाटतंय. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं बांधकाम आहे. बघा इथं एक समोर मणिमेऊ आहे. चला थोड्या वेळ आपण तिच्यासोबत खेळू. बिचारी रुसून बसली, आता तिची आणि माझी ओळख झाली ती म- चला पुढच्या लोकेशनला जाऊ. चला आपण एक वेळ बघून येऊ शूटिंग सुरू झाली का नाही. अजून शूटिंगच चालली, शूटिंग सुरू झालेलं नाहीये. तोपर्यंत आपण अजून एक लोकेशन बघू. चला. अ, तुम्ही पाहू शकता एक जुनं घर आहे आणि त्या घरामध्ये फक्त तांब्याची भांडी आहेत. मित्रांनो, शूटिंग सुरू व्हायला अजून वेळ आहे, तोपर्यंत आपण अ, दुसऱ्या लोकेशनला जाऊया, दुसरा वाडा बघू. हा आला एक वाडा, या वाड्यामध्ये सुद्धा आपली शूटिंग होणार आहे. चला आपण आत जाऊ, बघू कसा आहे वाडा. खूप सुंदर असा वाडा आहे, तुम्ही पाहू शकता. वातावरण पण खूप छान आहे, निसर्गरम्य. चला लोकेशनला कॉल आला होता, शूटिंग सुरू झाली. तुम्ही पाहू शकता शूटिंगला सुरुवात झाली, सर्व कलाकार आजूबाजूला आहेत. मित्रांनो, आजची शूटिंग संपली, पॅकअप झाले, सर्व आपापल्या घरी निघालेत. चला मी पण निघतोय. मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा झालेत, अंधार पडलाय, मी निघालोय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू.